नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता वाजले सकाळचे 5:30 आणि मी निघाले पुण्याला जाण्यासाठी. ॲक्च्युली मिस्टर नाही आहेत, ते ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेलेत. त्याच्यामुळे मला आज पुण्याला जाणं गरजेचं होतं, कारण बोलवलं होतं. ऑलरेडी लेट झालं आहे, त्याच्यामुळे मागच्याच आठवड्यात जायचं होतं. तर बॅग तयार झाली माझी. इथे बॅगेमध्ये थोडासा टिफिन घेतला आहे. टिफिनमध्ये भाकरी आणि भाजी आहे. आज टोमॅटोची चटणी घेतली आणि बाकी पाण्याची बॉटल वगैरे ते आहे सर्व. सकाळचे बरोबर 5:30 झालेत आणि आता मी निघते. सव्वासाची ठाण्यावरून ट्रेन आहे, इंद्रायणी ट्रेन. त्या ट्रेनचं रिझर्वेशन केलेलं आहे. तर चला निघते मी आता. बाहेर ॲक्च्युली पाऊस पडतो आहे. जर पाऊस नसेल तर मग ॲक्टिवाने जाईन, ठाणा स्टेशनला लावेन ॲक्टिवा, आणि जर पाऊस असेल तर मग रिक्षाने जाईन. बघते, ओला बोलवते. तर चला खाली गेल्यावरच कळेल कसा आहे पाऊस, काय बारीक बारीक पडतोय का. मी निघाले. वॉचमॅनने लॉकच नाही उघडला. Watchman, watchman, watchman. पाऊस पडलाय धुवाधार, कपडा पण नाही आहे. निघते आता. चला आले. पाहू शकता सकाळी 6 वाजता पण आपल्या ठाणा स्टेशनला केवढी गर्दी आहे. इथे आता कोकणात जाणारी मडगाव ट्रेन येते, तर त्या ट्रेनचीही सर्व गर्दी आहे. आणि ही आहे कोकणात जाणारी वंदे भारत एक्सप्रेस. आणि ही आली आता इंद्रायणी एक्सप्रेस, जिच्याने आता मी पुण्याला जाणार आहे. माझं C1मध्ये रिझर्वेशन होतं आणि तो कोच लावलेल्या ठिकाणी आलाच नाही, थोडा मागे आला, त्याच्यामुळे पळत जावं लागलं मला. C1 C1.
माझ्या डोळ्यावर इतकी झोप आहे ना की असं वाटतं आत्ता पडल्या पडल्या झोप लागेल. ही ट्रेन सकाळी 6:16ची आहे ठाण्यावरून, पण 4 मिनटं लेट आल्यामुळे 6:20ला आली आणि पुण्याला बरोबर ती 9:20ला पोचली. तर आता मी उतरते. पुणा स्टेशन आलेलं आहे. मी आता पुण्याला ईस्टला आले आणि इथून थोडंसं चालावं लागतं, मग बाहेर रिक्षा स्टँड आहे, तर रिक्षा स्टँडला चालले.
स्टेशनच्या बाहेर पडल्यावर हे तुकाराम शेठ शिंदे वाहनतळ, पुणे महानगरपालिका. बघू आता रिक्षा इथे किती घेतात.
फायनली मी रिक्षामध्ये बसले. 300 रुपये, 400 रुपये काहीही बोलतात पुण्याला रिक्षावाले, पण मी 120 रुपयामध्ये डन केलं आहे पुणा स्टेशन ते कमांड हॉस्पिटल. पुण्याला सकाळी एकदा 8 वाजले की असं ट्रॅफिकला सुरुवात होते आणि आता तर 9:30 झालेत, त्याच्यामुळे ट्रॅफिक पाहू शकता, खतरनाकवाला ट्रॅफिक आहे पुण्याला. पुणे स्टेशन ते कमांड हॉस्पिटल 4 किलोमीटरचं अंतर. रिक्षाला बरोबर 10 मिनटं लागले आणि मी आत्ता आले इथे.
जेव्हा पण केव्हा कमांड हॉस्पिटलला येतो तेव्हा इथे पहिलं रजिस्ट्रेशन करायचं असतं. त्यानंतर आता मी IOPDमध्ये आले. इथे दुसऱ्यांदा रजिस्ट्रेशन करायचं, त्यासाठी लाईनमध्ये उभी आहे. आणि सेकंड फ्लोअरला IOPD आहे, तर तिथून घेतलेला हा हॉस्पिटलच्या आतला व्हिडिओ आहे. खूप मोठं हॉस्पिटल आहे, हे खूप छोटासा भाग आहे. या अशा काही माझ्या डोळ्याच्या टेस्ट केल्या आणि डॉक्टरने चेक केल्या सर्व टेस्ट. सगळं रिपोर्ट थोडे नॉर्मल आहेत, त्याच्यामुळे आता सध्या तिसरं इंजेक्शन थांबवलेलं आहे. मग दाखवून झाले आणि आता मी घरी जाण्यासाठी निघाले. तर ह्या बघा, हा जो एंट्रन्स आहे हा बाहेर जातानाचा व्हिडिओ आहे.
सुंदर डेकोरेशन केले. आज मिस्टर नाही सोबत तर मस्त शूटिंग करू शकते. ते असले की करून देत नाहीत अजिबात शूटिंग. आज मस्त करते मनसोक्त. चला आता निघाले. या इथे रिक्षा येतात. रिक्षा रिक्षा.
फायनली मला रिक्षा पण भेटली आतमध्ये. पटापट कामं झालीत आज लगेच. आणि मग मी आता स्वारगेट बस स्टँडला चालले, कारण माझं घरी येतानाचं जे रिझर्वेशन होतं ट्रेनचं केलेलं ते कन्फर्म नाही झालं आहे. त्याच्यामुळे मी स्वारगेटवरून शिवनेरी बसने जाणार आहे. हा आहे पुण्याचं स्वारगेटचं बस स्टँड आणि इथून ठाण्याला जाणाऱ्या ज्या शिवनेरी आहेत त्या सुटतात आणि इथून जास्त ऑप्शन असतात, त्याच्यामुळे इथे आले. सध्या इथे बस अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे तिकीट देत नाही आहेत. जेव्हा इथे बस लागते तेव्हा ते लोकं तिकीट देतात. तर ही बस आलेली आहे, आता हीच ठाण्याला रिटर्न जाणार. स्वारगेट ते ठाणे दर 1 तासाने बस असते. मला दुपारी 12ची बस भेटलेली आहे. बरोबर 12 वाजून 10 मिनिटाने बस निघालेली आहे. चला आज शिवनेरीचा प्रवास बघूया. मी घरून येताना भाकरी आणि टोमॅटोची चटणी आणली होती, ती मी हॉस्पिटलमध्येच बसून खाल्ली. तर आता इतकी झोप आले ना, थोडा वेळ मी आराम करते.
मी जवळजवळ 12:30च्या आसपास झोपले. माझा इतका डोळा लागला ना मस्त. 12:30ला झोपले आणि फूड प्लाझाच्या इथे जेव्हा बस थांबली, सर्वजण जाऊन ब्रेकफास्ट वगैरे, चहा वगैरे पिऊन आले आणि निघण्यासाठी ड्रायव्हरने सर्वांना आवाज द्यायला लागले की या आता खूप वेळ झाला आहे आणि खूप जोरजोरात हॉर्न वाजवत होते. तेव्हा मला जाग आली, एवढी गाढ झोपले होते मी. आजचं वातावरण इतकं छान आहे ना, पाहू शकता खूप मस्त पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळे गारवा आहे थोडा. तर पावसाने ठरवलं आहे की यावेळेस दिवाळी बघितले तर आता 31ची पार्टी पण करून जातो. त्याच्यामुळे पाऊस मला वाटतं डिसेंबरपर्यंत काही जाणारा दिसत नाही आहे. हे आहे आपलं कोकण भवन कार्यालय. आज आपली वुमन्सची वर्ल्ड कपची मॅच होती, त्याच्यामुळे ह्या स्टेडियमला इतकी गर्दी होती ना, सुरुवातीचा व्हिडिओ घेता नाही आला मला, खूप गर्दी होती.
आम्ही तर 12 18ला गेलो. वुमेन्स.
आता मी तुर्भ्याला पोचले. दुपारचे बघा 3:40 झालेत आणि समोर तुर्भे रेल्वे स्टेशन दिसते.
संध्याकाळचे 4 वाजलेत आणि मी शिवनेरी बसने आले. ते ठाण्याला सिव्हिल हॉस्पिटलच्या इथे उतरले. आता इथून बसने ठाणा स्टेशनला जाते, कारण ॲक्टिवा ठाणा स्टेशनला लावले सकाळी जाताना, तर ती घ्यायची म्हणून तिकडे चालले.
चला, उतरली आता स्टेशनला आणि आता ॲक्टिवा ठेवले स्टेशनला, ती घेते.
हे ठाणा स्टेशनच्या इथलं पार्किंग आहे. आता ॲक्टिवा घेते आणि घरी जाते.
The next day.
तर काल पुण्यावरून संध्याकाळी 5 वाजता घरी आले आणि व्हिडिओ एंड करायचाच राहून गेला. तुम्हाला काही या व्हिडिओमध्ये विचारायचं असेल तर नक्की विचारा.
तर आता ठाण्याला निघाले. आई, मी आणि बहीण तिघीजणी चाललो शॉपिंगला. तर तयार झाले होते, म्हटलं चला कालचा व्हिडिओ पण एंड करून घेते.
घरी आले आणि खूप थकले होते. आईने आळू दिला होता तो आणि भाकरी खाल्ली आणि लवकर झोपून गेले, त्याच्यामुळे व्हिडिओ एंड करायचा राहून गेला. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कसा वाटला कमांड हॉस्पिटलचा पूर्ण डिटेल्स व्हिडिओ, पुणा ते कमांड हॉस्पिटल कसं जायचं ते पूर्ण ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.